मी डॉक्टर BG Shrirame. सर्वांना जय मल्हार, सर्वांना नमस्कार. तर या ठिकाणी मी सरकारला हेच आव्हान करतो, आमचा मोर्चा खूप मोठा, सगळा समाज बांधव इथं जमा झालेला आहे. आम्हाला आरक्षण आहेच, आम्हाला घटनेमध्ये आरक्षण दिलेलं आहे, पण खऱ्या अर्थाने त्याची अंमलबजावणी सरकारने केली नाही. आमची मागणी आरक्षणाची नाही, आरक्षण हे अंमलबजावणी करायचं आम्हाला. त्याच्यामुळं हे सरकार ज्यांना समजा जिथं मिळत नाही त्यांना कोशिश करून सगळ्या गोष्टी करून जर देत असेल ती चांगली गोष्ट आहे, पण ज्यांना आहे त्यांनाच त्याची अंमलबजावणी करत नाही, हे खरं जर कुठेतरी सरकारचा दोष आहे. आणि म्हणून गेल्या अनेक सरकारने याची अंमलबजावणी केलेली नाही. धनगर समाजाला ST मधलं आरक्षण हे द्यायचं नाही तर अंमलबजावणी करायची आहे. म्हणून सरकारने, मी डॉक्टर BG Shrirame, तर मी आपल्याला विनंती करतो सरकारला की खऱ्या अर्थानं आमची जे काय अंमलबजावणी आहे ती ST आरक्षणाची ती सरकारने करावी. आणि हा जनसमुदाय खऱ्या अर्थानं ST मध्ये जर आमचा जर समावेश नाही झाला, समावेश म्हणण्यापेक्षा अंमलबजावणी नाही झाली तर हा समाज थांबणार नाही. आणि आमचे दीपक भाऊ खऱ्या अर्थानं तो योद्धा आहे आणि महत्वाच्या ठिकाणी आणि महत्वासाठी त्यांनी इथं अमर उपोषण करत आहेत. तर त्यांच्या जीवाला काही झालं तर खरंच सरकारला ही जनता थांबणार नाही आणि संपणार नाही हे सगळं. म्हणून सरकारनं विचार करावं की आमची अंमलबजावणी करून टाकावी, हीच आमची सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती सरकारला करतो आहे. धन्यवाद.